नमस्कार, Rupali's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. जिभेचे चोचले पुरवत मधल्या वेळेत खाण्यासाठी चला बनवूयात मस्त खमंग कुरकुरीत चकली. कोणतीही पूर्वतयारी न करता घरातलेच मोजके साहित्य वापरून आज आपण इथं ही चकली बनवणार आहोत, जी बिलकुल तेलकट होत नाही. चकली बनवताना काही बेसिक टिप्स फॉलो केल्या की चकली मस्त खुसखुशीत अशी होते. त्याचबरोबर करताना ती बिलकुल तुटत नाही, तेलात टाकल्यावर विरघळत देखील नाही, थंड झाल्यावर नरम मऊ पडत नाही. चला तर मग आजच्या या रेसिपीला स्टार्ट करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे या पॅनमध्ये मी घेत आहे एक कप पंढरपुरी डाळ किंवा फुटाण्याची डाळ. मेजरिंग कपऐवजी तुम्ही घरातल्या वाटीने देखील साहित्य मापून इथं घेऊ शकता. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण ही डाळ हलकीशी हाताला गरम लागस तोपर्यंत भाजून घ्यायची आहे. कलर चेंज होस तोपर्यंत भाजायची नाही. त्यानंतर इथं मिक्सर जारमध्ये आपण ही डाळ वाटून घेऊयात. आता बनवलेलं डाळीचं पीठ इथं या चाळणीमध्ये मी चाळून घेत आहे. डाळीचं पीठ चाळून घेतल्यानंतर यामध्ये मी रेडीमेड रेसिपियाचं तांदळाचं पीठ इथं वापरणार आहे. तर तीन कप तांदळाचं पीठ आपण या पिठामध्ये चाळून घेऊयात. चकलीसाठी कधीही इंद्रायणी तांदूळ किंवा ज्या तांदळाचा भात चिकट होतो असं तांदूळ किंवा त्याचं पीठ वापरू नये. जुना जाड तांदळाच्या चकल्या मस्त अशा होतात. आता इथं या पोह्याच्या चमच्याच्या मापाने आपण मसाले ॲड करूयात. तर दोन चमचे पांढरे तीळ मी यामध्ये घातले आहे. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आपण यामध्ये घालूयात. अर्धा चमचा ओवा हातावर असा चोळून आपण यामध्ये घालूयात. त्याचसोबत पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, तिखटानुसार एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ आपण यामध्ये घालून हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात. मिक्स केलेल्या पिठामध्ये आपण मोहन घालणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धा कप भाजीचं तेल घेतलं आहे. हे आपण कढईमध्ये गरम करून घेऊयात. तर हलकासा धूर येईपर्यंत आपल्याला हे तेल गरम करायचं आहे आणि मग गरम केलेलं तेल आपण पिठामध्ये घालणार आहोत. गरम तेल पिठामध्ये घातल्यावर आपण आता चमच्याने हे एकदा एकत्र मिक्स करून घेऊयात आणि हलकंसं मिक्स करून घेतल्यानंतर आपण आता पीठ आणि तेल हाताने छान एकत्र एकजीव करून घेणार आहोत. ते छान चोळून घ्यायचं आहे. तर असं केल्याने आपल्या चकल्या मस्त खुसखुशीत होतात. तर हातावर असं हे पीठ छान रब करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाला तेल छान लागेल आणि आपल्या चकल्या मस्त खुसखुशीत अशा होतील. तर सर्व पीठ आपल्याला असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ मिक्स केल्यानंतर आपण आता यामध्ये कोमट पाण्याचा वापर करणार आहोत पीठ मळण्यासाठी. तर इथं गॅसवर मी पाणी हलकंसं गरम करून घेतलं आहे आणि ते कोमट पाणी इथं मी पीठ मळण्यासाठी वापरत आहे. खूप जास्ती गरम किंवा थंड पाण्याचा वापर इथं करायचा नाही. असं केल्याने मग आपल्या चकल्या जास्ती तेल शोषू लागतात आणि मग त्या तेलकट होतात. तर इथं जसं लागेल तसं थोडं थोडं कोमट पाणी इथं मी घालत आहे. एकदम कोमट पाणी घालायचं नाही, पीठ सैलसर होऊ शकतं. आपल्याला घट्ट पीठ हे मळायचं आहे. तर जसं लागेल तसं थोडं थोडं आपण ह्यामध्ये कोमट पाणी घालणार आहोत आणि हे पीठ छान मळून घेणार आहोत.
जितकं जास्ती आपण हे पीठ मळून घेऊ तितका जास्ती चिकटपणा पिठामध्ये वाढेल आणि मग चकली करताना त्याचे वेढे तुटणार नाही. सैलसर बिलकुल हे पीठ मळायचं नाही, घट्टसर ठेवायचं, जेणेकरून चकलीला छान असे काटे पडतील. तर इथं मस्त असं इथं मी पीठ मळून घेतलं आहे. आपण आता हे मळलेले पीठ साईडला ठेवूयात आणि चकलीसाठी पुढची तयारी करून घेऊयात. प्लेटच्या मध्यभागी चांदणी आकार असलेली प्लेट इथं आपण चकलीसाठी वापरत आहोत. ती इथं मी या सोऱ्याला फिट करून घेतली आहे. सोऱ्याला आतमधून आपण हलका तेलाचा हात लावून घेऊयात. सोऱ्यामध्ये पीठ भरण्या अगोदर आपण हे पीठ पुन्हा एकदा छान मळून घेऊयात. मस्त मऊ असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. सोऱ्यामध्ये थोडं थोडं पीठ न भरता मळलेल्या पिठाचा इथं आपण रोल बनवून घेऊयात आणि हा पिठाचा रोल आपण सोऱ्यामध्ये असा भरूयात. जास्तीचं पीठ आपण इथं काढून घेणार आहोत. सोऱ्यामध्ये पीठ छान दाबून भरायचं. असं केल्याने त्यामध्ये हवा राहत नाही आणि मग चकली बनवताना चकलीचे वेढे तुटत नाही. पीठ भरल्यानंतर आपण आता सोऱ्याला छान झाकण लावून घेऊयात. इथं या प्लेटवर मी चकली पाडत आहे. चकली करताना सोऱ्या खूप जास्ती उंचावर धरायचा नाही. असं केल्याने चकलीची तार ओढली जाते, ताणली जाते आणि मग ती मोडते. चकली करताना चकलीचे वेढे गोल आकारामध्ये एकमेकांना चिकटून घ्यायचे, म्हणजे चकली तळताना ती आहे असा शेप धरते. शेवटचं टोक मात्र व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे चकली तेलात सुटत नाही. त्यानंतर चकली तळण्यासाठी तेल खूप जास्ती कडकडीत गरम करायचं नाही. एखादा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकला की त्यावर बुडबुड्या येत तो अलगद वरती आला पाहिजे, पण करपलाही नाही पाहिजे. तर इथं हे तेल मध्यम गरम असं झालं आहे. आपण आता गॅसच्या मीडियम फ्लेमवर सर्व चकल्या तळून घेऊयात. तर इथं अशा पद्धतीने उलथण्याने चकली तुम्ही तेलामध्ये सोडू शकता, जेणेकरून चकली सोडताना देखील ती तुटणार नाही, किंवा हाताने अशी चकली तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. कढईच्या साईजनुसार एका वेळेस दोन ते तीन चकल्या तळाव्यात, जास्ती तळू नये. तसं केल्यास तेलाचे तापमान कमी होते, चकली तेल शोषू लागते आणि मग ती तेलकट होते. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण इथं या सर्व चकल्या तळणार आहोत. गॅसची फ्लेम कमी जास्ती करायची नाही. तसं झाल्यास मग सगळ्या चकल्या एकसारख्या एक रंगाच्या तळून निघत नाही. सर्व पिठाच्या चकल्या देखील एकदाच करून ठेवायच्या नाही. दोन तीन चकल्या करायच्या आणि लगेच साईड बाय साईड त्या तळूनही घ्यायच्या. तुम्ही इथं पाहताय चकली तेलात सोडल्यावर मी लगेच ह्याला पलटी केली नाही. अर्धा एक मिनिट तेलामध्ये राहू द्यायची, चकली थोडी कडक होऊ द्यायची आणि मग झाऱ्याने किंवा चमच्याने ती पलटी करायची. हळूहळू तुम्ही पाहताल चकलीवरच्या बुडबुड्या कमी होतील. जसा जसा पाण्याचा अंश चकलीतला कमी होईल तशा या बुडबुड्या कमी होतील आणि मग चकली कढईच्या तळाशी जाऊन बसेल. ज्यावेळेस चकलीवरच्या बुडबुड्या कमी होतील त्यावेळेस आपण चकली तेलातनं बाहेर काढणार आहोत. तर तुम्ही इथं पाहताय मस्त कलर असा या चकलीला आला आहे. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेल्या सर्व चकल्या बनवून आणि तळून घेऊयात. तर अशा पद्धतीने चकलीचं पीठ मळण्यापासून ते तळण्यापर्यंत काही बेसिक टिप्स फॉलो करून चकल्या बनवल्या तर तुमच्याही चकल्या मस्त खुसखुशीत होतील, तेलकट होणार नाही आणि थंड झाल्यावर नरमही पडणार नाही. इथं एक वाटी फुटाण्याची डाळ आणि तीन वाटी तांदळाच्या पिठापासून माझ्या टोटल पन्नास चकल्या झाल्या. खायला मस्त चविष्ट आणि कुरकुरीत होत्या.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत bye bye and take care.